रायगडमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा दौरा सुरू आहे. पेण, अलिबाग, रोहा, पोलादपूर, म्हसळा आणि शेवटी माणगाव असा 2 दिवसांमध्ये पूर्ण जिल्ह्यातील महत्त्वाच्या ठिकाणी जनसंवाद मेळावा घेत जनतेला संबोधित केले. माणगाव येथे 2 फेब्रुवारी रोजी सायंकाळी एकता पेट्रोल पंप बाजूच्या मैदानात झालेल्या या जनसंवाद मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट करत अगदी भाजप मोदींपासून तटकरे गोगावलेंपर्यंत सगळ्यांचेच वाभाडे काढले. राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश चिटणीस प्रभाकर उभारे यांचे चिरंजीव डॉक्टर परेश उभारे, वैभव शेठ, बेबीन नायर, कृष्ण कुंबेर, सुनील गावडे, शिंदेगट उपतालुका प्रमुख मधु नाडकर, मनोहर कदम, सदानंद उंडरे, किरण ढेपे, रेश्मा दबडे, संदीप दबडे, अनिकेत कांबळे व अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जाहीर पक्ष प्रवेश केला. उभारे कुटुंब तटकरेंच्या निकटवर्तीय मानले जाते आणि त्यांचा हा पक्षप्रवेश तटकरेंना धक्का समजला जात आहे. यावेळी माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते, माजी उद्योग मंत्री सुभाष देसाई, आमदार भास्कर जाधव, शिवसेना उपनेते विनोद घोसाळकर, महाड माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, आमदार अजय चौधरी, दक्षिण रायगड जिल्हाप्रमुख अनिल नवगणे, संपर्क प्रमुख संजय कदम, तालुका प्रमुख गजानन अधिकारी, डॉक्टर संतोष कामेरकर, पनवेल जिल्हाप्रमुख शिरीष घरत, नगरसेवक अजित तारलेकर, बळीराम घाक, शिवसेना महिला पदाधिकारी, कार्यकर्ते व हजारो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरे शिवसेना आमच्या साहेबांची, अरे शिवसेना आमच्या साहेबांची.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.